नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला पी वाय क्यू होणार P Y Q S T I दोन हजार अकरा, राज्यघटनेच्या प्रस्तावनेत कोणत्या संकल्पनेला अग्रक्रम दिला आहे? एक स्वातंत्र्य, दोन समता, तीन न्याय, चार बंधुभाव. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन न्याय. पुढील P Y Q S I दोन हजार सतरा दोन हजार सोळा साली ओडिशाची स्थापना होऊन रिकाम्या जागा वर्ष पूर्ण झाली. एक पंच्याहत्तर, दोन ऐंशी, तीन सहासष्ट, चार एकोणसत्तर. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन ऐंशी. पुढील P Y Q A S O दोन हजार पंधरा, भारताच्या संघराज्यात्मक पद्धतीबाबत खालीलपैकी कोणते विधान बरोबर नाही? एक राज्यघटनेत संघराज्य हा शब्द प्रयोग कोठेही केलेला नाही. दोन संघराज्यातून फुटून बाहेर पडण्याचा अधिकार राज्यांना नाही. तीन अखिल भारतीय सेवा संघराज्य तत्वाचा भंग करतात. चार राज्यपालाच्या नेमणुकीची पद्धत भारताने अमेरिकन पद्धतीप्रमाणे स्वीकारली आहे. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार. पुढील P Y Q S T I दोन हजार चौदा, आंध्र प्रदेश पुनर्रचना विधेयकाबाबत खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? एक तेलंगणा हे भारताचे एकोणतीसवे राज्य बनले. दोन तेलंगणामध्ये हैदराबादसह दहा जिल्ह्यांचा समावेश असेल. तीन हैदराबाद हे दोन्ही राज्यांची पुढील पंधरा वर्षे संयुक्त राजधानी राहील. चार वरीलपैकी एकही नाही. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन हैदराबाद ही दोन्ही राज्यांची पुढील पंधरा वर्षे संयुक्त राजधानी राहील हे चुकीचं आहे. पुढील P Y Q A S O दोन हजार तेरा, सतरा जून एकोणीसशे अठ्ठेचाळीसला घोषित करण्यात आलेल्या भाषावार प्रांतरचना आयोगाचे अध्यक्ष कोण होते? एक न्याय एस के दार, दोन एस के पाटील, तीन ब्रिजलाल बियाणी, चार काकासाहेब गाडगीळ. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक न्याय एस के दार. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.